भिवंडीतील समाजवादी पक्षाचे आमदार रईस शेख यांनी आमदारकीचा राजीनामा दिलाय. त्यांनी पक्षश्रेष्ठींकडे राजीनामा सुपूर्द केल्याची माहिती मिळतेय. पक्षांतर्गत कुरघोड्यांना कंटाळून त्यांनी राजीनामा दिल्याचं समजतंय. तर त्यांचा राजीनामा स्वीकारल्यास रस्त्यावर उतरण्याचा इशारा त्यांच्या समर्थकांनी दिलाय. रईस शेख यांनी राजीनामा दिल्याचं समजताच त्यांचे समर्थक देखील आक्रमक झाले आणि रस्त्यावर आल्याचं पाहायला मिळालं. कपिल राऊत आमचे प्रतिनिधी याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. कपिल, रईस शेख यांची नेमकी खंत काय आहे? त्यांनी कुणावरती आरोप केलेले आहेत का? राजीनामा देण्यामागचं नेमकं कारण काय?
नक्कीच पक्ष अंतर्गत जे कुरघोडी आहे त्याच्यामुळे राजीनामा दिला असं प्राथमिक माहिती समोर येत आहे. खरं तर पक्षामध्ये जे ज्येष्ठ नेते आहेत त्यांचा सपोर्ट मिळत नाहीये, त्याचबरोबर जे स्थानिक जे काही कार्यकर्ते नेते आहेत, पदाधिकारी आहेत त्यांचा पाहिजे तसा सपोर्ट मिळत नाही. लोकसभाच्या निवडणुका समोर आहेत आणि असं वातावरण असल्यामुळे त्यांनी हा राजीनामा दिलेला अशी प्राथमिक माहिती समोर येत आहे. हा राजीनामा त्यांनी पक्षश्रेष्ठींकडे पाठवलेला आहे, विधानसभा अध्यक्षांकडे पाठवलेला नाहीये. आणि आता हा अबू आझमी हा राजीनामा स्वीकारतात का ह्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. परंतु सध्या भिवंडीमध्ये रईस शेखचा जो विभाग आहे भिवंडी पूर्व, त्या विभागामध्ये महिलांनी एक मोर्चा आणलेला आहे तिच्या कार्यालयामध्ये आणि त्यांनी सांगितलं की रईस शेखच्या आम्ही बाजूने आहोत आणि रईस शेखचा जर राजीनामा एक्सेप्ट केला तर मात्र आम्ही रस्त्यावर उतरू आणि रस्ता रोको करू. हे सर्व समर्थनासाठी चालू आहे रईस शेखच्या. आता अबू आझमी यांचा स्वीकारतात राजीनामा का रईस शेख पुन्हा राजीनामा मागे घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.